नमस्कार मंडळी, आज बनवायची होती पावभाजी, म्हणून आम्ही चाललो होतो सगळ्या भाज्या आणण्यासाठी. इकडे सगळ्या भाज्या वगैरे आणून झाल्या होत्या आमच्या. आणि मग नंतर म्हटलं चला आता तयारी करून घ्यावी, कारण पावभाजी खायला सगळ्यांना आवडते, खायला खूप छान लागते, सगळं काय सगळं व्यवस्थित असतं. फक्त पावभाजी बनवताना जो काय पसारा असतो, जी काय म्हणजे तयारी असते ती कोणालाच माहिती नसते. फक्त पावभाजी खायला छान लागते, गोड लागते हे सगळेच म्हणतात, पण तयारी काय काय असते ते बघा जरा. आज मी तुम्हाला दाखवते किती तयारी असते, किती काय काय करावं लागतं, कारण घरच्यांना ह्या गोष्टी माहिती नसतात ना आपल्या, त्यामुळे त्यांना आज दाखवूया काय काय तयारी आधी करावी लागते पावभाजी करण्यासाठी. आणि पावभाजीचा माझा व्हिडिओ मी यूट्यूबवरती आणि फेसबुकवरती टाकलेला आहे, रेसिपी कशी बनवली मी ते नक्की जाऊन बघा. आणि पावभाजी खरंच सांगते एवढी छान झाली होती ना, बाप रे बाप, सगळ्यांना म्हणजे हॉटेलपेक्षासुद्धा खूप छान झाली होती. एकदा नक्की करून बघा आणि आवडली तर मला नक्की सांगा. नाही काही समजलं तुम्हाला तर मला विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेन. खरंच सांगते, कारण मी स्वतः बनवले त्यामुळे मला ते खूप आवडले. कारण असे मोजकेच पदार्थ आहेत जे मी बनवते आणि मला आवडतात, नाहीतर मला माझ्या हातचं जेवण अजिबात आवडत नाही. ते भले दुसऱ्यांना कितीही आवडू दे, पण मला माझ्या हातचं जेवण आवडत नाही. हे हे का मला माहिती नाही, कारण मला माझ्या आईच्या हातचं जेवण खायची सवय लागली आहे, किंवा मला दुसऱ्यांनी बनवून दिलेलं जेवण खाण्यात खूप मज्जा येते आणि मला ते खूप आवडतं. पण आमच्या नशिबात ते नाही आहे ना, दुसऱ्यांनी बनवून देणं आणि आपण ते खाणं, त्यामुळे ते आपणच बनवायचं आणि आपल्यालाच खायचं असतं. त्यामुळे आहे असं <laughs> जे आहे ते आहे. त्यामुळे कितीही आवडलं नाही तरी पण ते आपलं आपल्यालाच बनवून खायचं आहे. इकडे खाली बघा आमचा बच्चा कसा खेळतोय, त्याचं आपलं वेगळं, तो त्याचं एक वेगळं विश्व असतो, तो त्याच्या खेळण्यात त्याच्या ह्याच्यात सगळ्यात बिझी असतो. मला त्याचा कसलाच त्रास नाही. त्याला घेऊन आल्याच्या नंतर त्याच्या हातात त्याला जे काय आवडेल ते द्यायचं, म्हणजे भांडी असतील किंवा काय असेल ते सगळं त्याला द्यायचं, त्याचा तो आपला खेळत असतो. बघा किती पसार आहे पावभाजीचा, किती काय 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 करावं लागतं त्या पावभाजीसाठी, एवढ्याशा पावभाजीसाठी. आणि अशी सगळी आमची तयारी चालू होती. बघा मला ते सगळं कट करता येत नाही म्हणून ते कट त्याच्याने त्या मी कट भाजी काय म्हणतात त्याला, चॉपर काय म्हणत असेल ते, त्याच्याने मी सगळं करते. आणि बीट खूप कडक असतं ना, बीट त्याच्याने म्हणजे करतच नाही, मग चाकूने थोडंसं मला त्याला असं ठठा ठठार करावं लागतं, त्यावेळी ते कुठं खाली जाऊन पडतं. बाकी सगळ्या भाज्या इझिली होतात, पण ते बीट नाही होत, कारण ते खूप कडक असतं ना, किती पातळ आपण कापलं ना तरी पण ते नाही होत. माझी सगळी प्रिपरेशन सगळं आधी करून घेतलं ना की मग नंतर निवांत सगळं काय करायला खूप छान वाटतं. मग आणि म्हणजे चिनू आज घरी लवकर आला होता, मग त्याला घेऊनच बाजारात पण गेले, सगळ्या भाज्या बिज्या पण आणल्या आणि सगळं काही आपलं केलं, हा सगळा पसारा आवरून घेतला.